हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज वार आहे शनिवार आणि आज आहे वर्षातली शेवटची संकष्टी चतुर्थी. तर ही चतुर्थी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामधला प्रत्येक दिवस अतिशय महत्त्वाचा, अतिशय शुभ आणि पवित्र मानला जातो. त्याचप्रमाणे या चतुर्थीला एक अनन्यसाधारण महत्त्व सुद्धा आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा ही आपल्याला आजच्या दिवशी करायची आहे. आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. त्यांनी त्यांची आपल्याला पंचोपचारे विधिवत पूजा ही करायची आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा, त्याचबरोबर जास्वंदाचं फूल सुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यासोबतच आपल्याला काही प्रभावी उपाय सुद्धा आजच्या दिवशी करायचे आहेत आणि काही सेवा सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांच्या करायच्या आहेत. आता गणपती बाप्पांच्या सेवा कोणकोणत्या करायच्या आहेत, तर आपल्याला गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्र जे आहे तर ते म्हणायचं आहे. त्याचबरोबर अथर्वशीर्ष आपल्याला म्हणायचं आहे. एक एक वेळेला तुम्हाला याचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला शक्य असेल तर ओम गण गणपतये नमः हा गणपती बाप्पांचा मंत्र जो आहे तर तो एकशे आठ वेळेला आपल्याला त्याचा जप करायचा आहे. तर अशा सेवा सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांच्या करायच्या आहेत आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे तर तो सुद्धा तुम्हाला करायचा आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी हा उपाय जो आहे तर तो शेअर करणार आहे. तुम्हाला तुमच्या घरातनं अशी एक आज वस्तू संध्याकाळी बाहेर फेकायची आहे, त्यामुळे तुमच्या घरातल्या सर्व अडचणी, दारिद्र्य, कर्ज, दोष, करणीबाधा हे सर्व काही दूर होईल आणि आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आता बघा, बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक अडचणी या निर्माण होत असतात आणि त्यामुळे या अडचणींमुळे काय होतं तर आपल्या घराची प्रगती होत नाही आणि घरातल्या मुलांची प्रगती होत नाही किंवा घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नाही, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नाही, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, घरामध्ये वारंवार भांडणं होत असतात, मतभेद होत असतात, कलह होत असतात, नवरा बायकोची भांडणं होत असतात, आई मुलांची, वडील मुलांची अशा पद्धतीने भांडणं होत असतात आणि यामुळे अनेक प्रकारचे दोष जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये तयार होत असतात. बऱ्याच वेळेला आपण आपल्या घरामध्ये चांगलं बोलतो असं नाही, कधी कधी आपण चुकून किंवा रागाच्या भरात वाईट सुद्धा बोलत असतो आणि त्यावेळेला जेव्हा आपण आपल्या घरामध्ये जे काही बोलत असतो तर त्यावेळेला आपली वास्तू तथास्तु म्हणत असते आणि त्यामुळे चांगल्या गोष्टी ज्या आहेत तर त्या नेहमी आपल्या घरामध्ये तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा. वाईट गोष्टी या ज्या आहेत तर त्या बोलण्याचा तुम्ही आवर्जून टाळण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या तयार व्हायला सुरुवात होत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादी अशी व्यक्ती असते आणि एखादी अशी व्यक्ती असतेच की जे रागाच्या घरा भरामध्ये काही ना काहीतरी चुकून बोलून जात असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही चांगलं वातावरण असतं तर ते सुद्धा जे आहे तर ते नकारात्मक वातावरणामध्ये बदलून जात असतं. आणि त्यामुळे आपल्याला जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्या घरामध्ये नेहमी चांगलं घडावं आणि जे काही अडचणी आहेत तर त्या कमी व्हाव्यात, यासाठी आपल्याला आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक बोलण्याचा तुम्ही प्रयत्न करा. त्यामुळे आपल्या घरामधलं वातावरण सुद्धा जे आहे तर ते चांगलं राहत असतं आणि नकारात्मक जे काही आहे किंवा नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरातनं बाहेर जात असतात. आता बऱ्याच वेळेला आपल्या घराला वाईट लोकांची नजर सुद्धा लागत असते आणि त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये दोष हे तयार होत असतात किंवा भांडणं तयार होत भांडणं होत असतात. तर अशा ज्या काही गोष्टी असतात तर आता बघा तुमच्या घराला एखाद्या आता तुम्ही नवीन वस्तू किंवा नवीन तुम्ही घर बांधलेलं असेल किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादी नवीन वस्तू घेतलेली असेल तर त्यावेळेला काय होतं, बऱ्याचशा लोकांची जी आहे तर ती वाईट नजर आपल्या घराला लागत असते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी या तयार होत असतात. आपल्या घराला नजरबाधा लागते किंवा आपल्या घराला दोष हे लागत असतात. करणीबाधा सुद्धा बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये होत असते, त्यामुळे त्याचा सुद्धा दोष आपल्या घराला लागत असतात. तर आपल्या या सर्व गोष्टींचा परिणाम आपल्या दैनंदिन जीवनामध्ये होत असतो आणि त्याचप्रमाणे आपल्याला त्या व्यक्तीला शारीरिक वेदना किंवा पीडा ज्या आहेत तर त्या अशा प्रकारच्या गोष्टींना सुद्धा सामोरं जावं लागतं. आजारपण यासारख्या गोष्टींना सुद्धा सामोरं जावं लागत असतं. अचानकपणे त्या व्यक्तीचं डोकं दुखायला लागतं, त्या व्यक्तीला अचानकपणे ताप येतो किंवा अचानकपणे ती व्यक्ती झोपेमध्ये बडबड करायला लागते, मानसिक संतुलन तिचं बिघडत जातं किंवा ती व्यक्ती कायम चिडचिड करत राहते. अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरामध्ये घडू लागतात किंवा आपल्या तर अशा या प्रकारच्या सर्व बाधा, दोष किंवा नजर दोष हे सर्व दूर करण्यासाठी आपल्याला चतुर्थीच्या दिवशी हा आजच्या दिवशी तुम्हाला उपाय करायचा आहे. चतुर्थीच्या दिवशी किंवा हा जो योग आहे तर तो शनिवारी आलेला आहे. आज शनिवार आहे, शनिवार आहे, शनिवारच्या दिवशी आपण नजर काढत असतो किंवा बाधित जर आपण काही बाधित गोष्टींवरती जर आपण काही उपाय केले तर त्याचे शंभर टक्के रिझल्ट हे आपल्याला मिळत असतात आणि त्यामुळेच तुम्हाला हा उपाय आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर स्वयंपाक ज्या वेळेला तुम्ही करणार आहात संध्याकाळी तुम्हाला छोटीशी चपाती किंवा भाकरी जे काही तुम्ही तुमच्या घरामध्ये बनवणार असाल तर ते तुम्हाला बनवायचं आहे. त्यानंतर ती चपाती किंवा भाकरी जी आहे तर त्याचा तुकडा तुम्हाला घेतला तरीही चालेल किंवा अख्खी चपाती किंवा भाकरी घेतली तरीही चालेल. तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये थोडीशी जी काही भाजी उरली असेल किंवा थोडासा भात उरला असेल किंवा डाळ उरली असेल तर ते थोडंसं तुम्हाला त्या भाकरीवरती किंवा त्या चपातीच्या तुकड्यावरती घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला थोडंसं मीठ टाकायचं आहे. पिवळी मोहरी जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला त्याच्यावरती टाकायची आहे आणि हा तुकडा घेतल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं सात वेळेला उतरवून घ्यायचा आहे. सात वेळेला ज्याप्रमाणे आपल्या घड्याळाचा काटा फिरतो त्याचप्रमाणे तुम्हाला सात वेळेला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवून घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल, दवाखाना हॉस्पिटल तुम्ही करत असाल, भरपूर ट्रीटमेंट करत असाल, पण जर त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा फरक जाणवत नसेल, गुण येत नसेल, तर अशा व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला उतरवून टाकायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये जर एखादा व्यक्ती खूप जास्त चिडचिड करत असेल, कारण नसताना जर तो चिडचिड करत असेल, तर त्या व्यक्तीवरनं सुद्धा तुम्हाला सात वेळेला ओवाळून टाकायचा आहे. आणि हा भाकरीचा किंवा चपातीचा तुकडा जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा सात वेळेला उतरवून किंवा ओवाळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर उतरवून घेतल्यानंतर हा चपातीचा जो तुकडा आहे तर तो तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जायचा आहे. घराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला कुत्रा दिसेल तर त्या कुत्र्याला तुम्हाला हा तुकडा खाऊ घालायचा आहे. जर नसेल तर मग तुम्ही घराची जी काही दक्षिण दिशा आहे तर त्या दक्षिण दिशेला तुम्हाला हा तुकडा टाकून द्यायचा आहे. आणि तुम्हाला मागे वळून परत फिरून पाहायचं नाहीये, कोणाशीही मध्ये बोलायचं नाहीये. आणि घरात आल्यानंतर तुम्हाला हातपाय धुवायचा आहे, तुमच्या देवघरातल्या देवांचं तुम्हाला दर्शन करायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर अतिशय प्रभावशाली असा हा उपाय आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये असलेले सर्व दोष, पितृदोष, नजरबाधा, वास्तुदोष, नकारात्मकता जे काही असेल तर ते यामुळे दूर होतील. त्यामुळे तुम्ही हा उपाय आज रात्री नक्की आवर्जून करून बघा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.